लेकिन आपल्याला घासाची भाजी बनायची आज. कशी बनिते ती बनवून मी दाखवते. आता धुवून काढते. आता धुवून काढी, आता चिरीते. आता आपली भाजी भारी होणार आहे. तुम्हाला माहिती नाही अजून, तर माहिती करून घ्या. आता चिरायची झाली. आता शिजायला टाकी ते डाळ टाकून. आता वर ठेवायची पाणी टाकून. आता डाळ टाकी ते तिच्यात. आता शिजू घातली. शिजूस तर वाटण वाटी ते मीठ, मिरची, शेंगदाणे, लसूण, जिरे. थोडंसं पाणी टाकलं त्याच्या शिजायला. पहिला लय वाढून शिजून द्यावं लागत आता. आता मिरच्या निसून घेते, दोन चार मिरच्या निसते. लसूण घेतला, मीठ घेतले, जिरे घेतले, एवढं वाटीते आणि मग भाजी परतायला टाकीते. शेंग लसूण, मीठ, जिरे, शेंगदाणे वाटायचे. वाटण काढून घेतलं आता पाट्यावर. आता भाजी परतली का मग टाकून द्यायचं तिच्यामध्ये. आता का मिरची, शेंगदाणे, मीठ आहे, जिरे, लसूण आहे. आता एवढं टाकायचं भाजीमध्ये आपल्याला. आणि बनवून खा अशी. तुम्हाला आवडली तर बनवून खाई. आमची इकाडी पद्धतीची भाजी करतो आम्ही. आता शिजू घातली. मी पण म्हातारी आहे, चुकलं बिकलं तर तुम्ही सांगत जा मला. तुम्ही नवीन पद्धतीचे जसं करता तसं मला पण सांगत जा. आता टमाटर, कोथमीर, भाजी, भाकर एवढं आवडलं तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि परत तुम्हाला आवडी तर बनवून खा आणि मला परत सांगा.